नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक असं हृदयस्पर्शी चित्रकाव्य आणि अत्यंत अल्प प्रमाणात रचना केलेली ही कविता मी आपणास ऐकविणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक वृद्ध जोडी, एक म्हातारी जोडी, त्या जोडीची पाठमोरी आकृती रस्ता चालताना दिसते आणि त्याच्यावरून सुचलेल्या ह्या ओळी आहेत माझ्या, आणि याला मी शीर्षक दिलेलं आहे आणि ते शीर्षक म्हणजे परतीच्या सावल्या. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अशा सावल्या असतात, परंतु या सावल्याची जाणीव, या सावल्याकडून मिळणारं सुख काहींच्या नशिबात असतं, काहींच्या नशिबात नसतं आणि काहींच्या नशिबात असूनही त्यांना ते घेता येत नसतं. आणि म्हणून माझ्या मनाला त्या वेदना झाल्या आणि त्यातून ह्या ओळी मला सुचलेल्या आहेत. नक्कीच आपल्याला या आवडतील आणि त्याला नावही तसंच दिलेलं आहे मी की परतीच्या सावल्या, की ज्या सावल्या परत जाणार असतात, ज्या सावल्या आपल्याला सोडून जाणाऱ्या असतात, ज्या गुप्त होणाऱ्या असतात, त्याच परतीच्या सावल्या असतात. परंतु त्याचा पुरेपूर उपयोग प्रत्येकानं चांगल्यासाठी करून घेतला पाहिजे. आणि म्हणून ऐकूया माझी ही कविता परतीच्या सावल्या. उदास मनाला उभारी देणाऱ्या जशा खेळातल्या भावल्या असतात. उदास मनाला उभारी देणाऱ्या, एखादं लेकरू खेळ खेळतं आणि त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या भावल्या असतात, ते आनंदित होतं लेकरू. तसेच आपण लेकरं आहोत जिंदगीतले त्या परतींच्या सावल्यांचे. आणि म्हणून उदास मनाला उभारी देणाऱ्या जशा खेळातल्या भावल्या असतात, आयुष्याच्या खेळात तशाच काही परतीच्या सावल्या असतात. चांगल्या कर्माची फळं जेव्हा सगळी भरून पावली म्हणतात, चांगल्या कर्माची फळं जेव्हा सगळी भरून पावली म्हणतात, शेवटपर्यंत जी सोबत देते तिलाच परतीची सावली म्हणतात. कधी मायेने जवळ येणारी प्रत्येकालाच माऊली असावी, कधी मायेने जवळ घेणारी प्रत्येकालाच माऊली असावी, डोक्यावर असो की पाठीमागे पण विश्रांतीला सावली असावी. आयुष्यातल्या कसोटीच्या प्रसंगात, आयुष्यातल्या कसोटीच्या प्रसंगात जेव्हा स्वतःत हिंमत नसते, आयुष्यातल्या कसोटीच्या प्रसंगात जेव्हा स्वतःत हिंमत नसते, तेव्हा शब्दाने धीर देणाऱ्या याच सावलीला किंमत असते.
आपल्या जीवनातल्या कर्तव्याचं ध्यान मनात साठलं पाहिजे. आपल्या जीवनातल्या कर्तव्याचं ध्यान मनात साठलं पाहिजे आणि परतीची सावली सोबत असतानाच आपल्या ध्येयाला गाठलं पाहिजे. परतीची सावली सोबत असतानाच आपल्या ध्येयाला गाठलं पाहिजे. एकदा त्या सावलीची साथ सुटली की आपण प्रपंचात गुरफटून जातो, आपलं ध्येय आपल्याला गाठता येत नाही. आणि म्हणून परतीची सावली सोबत असतानाच आपल्या ध्येयाला गाठलं पाहिजे. नक्कीच या ओळी तुम्हाला आवडल्या असतील. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.